मित्रांनो नमस्कार. तर अं, हे जे आहे हे करवंद आहे आणि हे करवंद डोंगरांच्या भागात असतं. ह्याला डोंगरा जे डोंगरावरचे जे लोक राहतात डोंगरावरती, ते ह्या करवंदाला काळी मैना म्हणतात. डोंगराची काळी मैना ती डोंगरावरती उगती आणि कर आणि हिचा रंग काळा आहे बघा, काळा. म्हणून करवंदाला ते डोंगरच्या भागातले लोक काळी मैना म्हणतात, डोंगरांची काळी मैना. आणि हे जे असतं हे एकदम अं, आंबट असतं, म्हणजे जेव्हा कच्चं असतं तेव्हा आंबट आणि पिकलं की गोड असतं. तर अं, तोडल्या तोडल्या हा तोडल्या तोडल्या लगेच ना त्याच्यातून थोडंसं चीक निघतं.
हे गोड आहे, गोड गोड.
आता ते चीक आहे ते गम कसा असतो, गम सेम तसाच असतो, एकदम सफेद आणि असं हातावर लावलं की चिटकतं. हे बघा, हे चीक आता सुकलेले आहे. हं, हे चीक आता सुकलेले आहे. तर हे बघू हे कसं लागतं का, जे कच्चं आहे ते आंबट असतं. तर बघू आंबट आहे का गोड आहे, कसं आहे. गोड आहे म्हणजे पिकलेलं. आणि रंग पण बघा थोडासा गुलाब आणि सफेद आहे, गुलाब आणि सफेद. याचं झाड पण छोटं असतं, छोटं, खूप मोठं नसतं. आणि तोडताना पण काटे सांभाळून तोडावे लागतं, कारण त्या झाडाला त्या झाडाला काटे असतात. आणि करवंद जे तोडलं ना करवंद, तर त्याच्यातून थोडंसं चीक निघतं. आणि काही खूप लोक ह्याला डोंगरांची काळी मैना म्हणतात का, कारण हे जे ह्या करवंदाचं जे छोटंसं झाड आहे ते डोंगराच्या भागात उ- उगतात, म्हणून खूप लोक त्याला डोंगरांची काळी मैना म्हणतात. आता हे खायला पण आंबट आणि गोड आहे. हे जे करवंद खाऊन झाले तर ह्याची बिया आम्ही जे मळ्यातले अगोदरचे जे झाडं लावलेले त्या झाडांमध्येच हे बिया लावणार आहे.